मध्ये. भावा बहिणींनो, आत्ताच लाईव्ह काढायचा प्रयत्न केला होता, पण आता कटलं होतं आमचं. हे बघा, आता आमचं चालू आहे सकाळी. का चालू आहे बा सकाळी?
आता स- कालवण करतो मोठचा. मोठ भिजू घालून घेतली होती रात्री.
हम्म. हां, मोठ म्हणजे मटकी.
आता हे कांदा कापून घेतला, हे खोबरं, हे तर धने न जिरं टा- काढून घेतला आणि हा लसण.
हम्म. हो ना. पाहता आता भावा बहिणीनो, मस्त गावाकडची पद्धत, गावाकडल्या पद्धतीने मस्त मटकीची भाजी उसळ बनवणार आहोत. पाहता आता पहिल्या व्हिडिओला किती लोक आले होते, आता एकही नाही. जबरदस्त आमची गावाकडली पद्धत आता बनवणार आहोत. आता संपूर्ण व्हिडिओ पाहत जावा आणि लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा भावा बहिणींनो. बघा आता जबरदस्त सकाळ हम्म.
आता कढई ठेवली मी ना,
सकाळची वेळ आहे. बाहेर मुयार मुयार पाणी आहे, थेंब थेंब पाणी आहे. आम्हाला रानातही जात आहे आम्हाला, म्हणजे आमचं ते खत देऊ नाही आमचं, पण खत काही लागते का नाही का आमचं, का धडच नाही आला पाणी. तेव्हा तिखट काढताय आता. आता भावा बहिणीलो, लय दिवस झाले झाले मी लाईव्ह नाही आलो. आता तुम्हाला क्लिअर दिसते का नाही का, कारण तर हे आमच्या घरामागं इकडं एक खोली बांधले लोक आहे ना, त्यामुळे आता आता कव्हरेज बरोबर जात नाही. नुसतं व्हिडिओ पाठवतो तर व्हिडिओ बरोबर जात नाही, काचकेच काचकेच होते. व्हिडिओ घेऊन पाहताना काच किती वाजते बघा. आता हे काढून घेतलं मीठ, त्यामुळे मला वाटते का चांगलं चालते का नाही का मला लाईव्ह व्हिडिओ, तर हिंमत धरून काढायला लागलो आत्ता, असं आहे. म्हणून सध्या आपण लाईव्ह आलो नाही. आणि सध्या आपल्याकडे ने नेटही जात नाही भरपूर, त्यामुळे कोणतं लाईव्ह आपण काढू शकत नाही आता.
तेल टाकत हवा आता मी.
शेतीचे काम चालू झाले, हे दोन तीन वेळ आपल्या पेरणी केलं, ते ते आपल्या पराठे लई बाद आहे आता. पैशाची कमतरता राहते, नेट काही जास्त न मोठं मारलंच नाही. एक दीड जी बीचं नेट आहे आपलं, का दोन तीन चॅनल आहे आपले खरे खरे, तसे लई चॅनल आहे, पण नेटच नाही पुरत आपल्याला, त्यामुळे आपण लाईव्ह काही जास्त आलो नाही. नेटवर्कचा प्रॉब्लेमच आहे ते.
असं आहे. चांगलं हा व्हिडिओ दिसत असेल तर सांगा. चांगला दिसत असेल तर यापुढे लाईव्ह काढू शकतो. आणि लाईव्ह काढला तर दुपारी आता मला बाकीचे व्हिडिओ काढायचे राहते, त्यामुळे आता पाठवू शकत नाही आता बाकीचे व्हिडिओ. शॉर्ट व्हिडिओ पाठवायला लागेल नंतर. का सांगायचं तुला? तुझ्या तोंडात काहीतरी दिसलं.
आता कांदा टाकतो.
कांदा टाकताय आता. जास्तीत जास्त लाव लाईक लाईक करा भावा बहिणींनो, गावाकडल्या भावाला. इथं का सांगणार आहे बा हे
हे असं स्वयंपाक करताना पडली आता.
वळी वळी. आता कसा आहे भावा बहिणीनो, बाजारात गेलो मी, आपल्या सोयाबीनच्या वळ्या आणल्या आणि बा बाकीच्या भाजीपाला भाग तर महाग आहे. मोठ आणली. कसं आहे आपल्या एक किलो मोठमध्ये लई भाज्या होते आणि भाजीपाला घेतो मला बापा कसं काय ते का महाग महाग हो का सत्तर ऐंशी रुपये किलो घेतलं टमाटर. सर्वच भाजीपाला महाग झाला आजकाल. दोन तीन गुरुवार गेलोच नाही तर ह्या मागच्या गुरुवारी गेलतो परवा, तर भक्कमच महाग दिसलं. जाऊ दे म्हणलं, जास्त काही सामान आणलंच नाही. थोडेसे आलू आणले, कांदे आणले, कांदे नाही होते.
आता धने ना जिरं टाकत हा. काढून घेतले.
आटपून टाकलं थोडक्यामध्ये. सांगा व्हिडिओ कसा दिसते.
खोबरं टाकत हा.
खोबरं टाकलं नाही,
हम्म.
क्लिअर दिसते का नाही सांगा, कारण तर नेटवर्क आता बरोबर जात नाही आता आमच्या घरामध्ये. तिकडल्या खोलीत जायते नेट नेटवर्क.
लसण टाकत हा. चेंदून घेतला लसण.
पण आपला गॅस इकडं आहे. बाहेर व्हिडिओ काढायला जा, बाहेर व्हिडिओ कमजोर येते. आणि आमच्या घरापाशी अशी कंडिशन आहे, कवा कोणाच्या तोंडून कोणता शब्द निघन गावातल्या लोकायचा. आमच्या जटात असे लोक आहे, चांगले शब्द निघतच नाही अजिबात. कवा कोणता शब्द निघन चुकीचा आणि आमचं चॅनल आमचं चॅनल खतम होईल याचा नियम नसतो.
तिखट मीठ टाकत हा.
म्हणून आम्ही बाहेर व्हिडिओ जास्त काढत नाही, असं आहे. नाही तर चुलीवरचा स्वयंपाक किती गोड लागते जबरदस्त.
हळद टाकत हा आता.
पण आता उपाय नाही राहत नाही, घरातच काढावं लागते. म्हणून मी आता ठरवून टाकलं, जास्त व्हिडिओ लाईव्ह आपले
मोठ टाकत हा.
रानातलेच काढायचे. आपण टाकतो आता मस्तपैकी आता मोठ आपली. लय दिवस झाले आम्ही मोठ मोठीची भाजी नाही खाल्ली. भाजी होते म्हणलं आपली, उसळ होते म्हणलं, कालवण आपलं कालवण होते म्हणलं, उसळे होते म्हणलं खाले थोडंसं भरपूर टाक म्हणलं, तर भरपूर टाकलं.
बकरी आहे का म्हणते इकाची? बकरी इकाची आहे का म्हणते ते लोक. जास्तीत जास्त लाईक करा भावा बहिणींनो, सबस्क्राईब करून ठेवा आपल्या चॅनलले. बघा मस्तपैकी मोठीची भाजी आमची चांगली वाटते, आवडते आम्हाला मस्त. सुमित्रालाही आवडते, बापूलाही आवडते. <coughs> बापू बसून आहे वाटपात कवा होते का म्हणून.
सगळ्यांनीच आवडते आता आम्हाला.
हा
तर रस्सा बनवणारा आता मस्त कालवण.
मस्त रस्से बनवतात. आता भावा बहिणीला आता तेच उसळ समजायचा मस्त लागते खाली उसळ, तेच उसळ तेच कालवण भाजी, मस्तपैकी रस्सा भाजी बनवा आता जबरदस्त. दुपारी तिपारी पुरलं पाहिजे. बापू शेळ्या चालून येते तेव्हा खाते ना. आपल्याला पुन्हा रानात घेऊन जा ते भाजी.
हो, आता रानात जायचं आम्हाला.
आता आम्हाला शेणखत टाकायचं आहे, आमचं शेणखत पगड करायचं आहे. थोडंसं वल आहे तुसा चांगलं वल वाटलं वावरात तर तसं अजमले ढवळण करायचं होतं. चांगलं वाटलं वल तर मग खात टाकून देतो शेणखत. आपलं ते रासायनिक खत टाकून आहे, पण पाणीच नाही आला आमच्या खतावर. काय का पाणीच नाही आहेत आणि आमच्या टेकण्यावर पाणी नाही आहेत. किती मोठं आमचा वावर खराब होणे, वापरलंच नाही बरोबर. आता होते येते आता कळ, आता मस्तपैकी कळ येते आता मस्तपैकी भावा बहिणींनो. तोपर्यंत तू आता जे आता ते करा, जे करत आहे ते आता करत आहे का तू आता ते का बनवायचं आहे तू ते, तोपर्यंत आता येते आता मस्तपैकी कळ.
हो हो, झाकून देता.
इकडं आमच्या घरापाशी पुन्हा कार्यक्रम राहते, मोहर बनायचे मोहर येते. आणि केव्हा कोण चुकीचे शब्द काढून सांगता येत नाही. घरापाशी आहे ना ते चुकीचे चुकीचे शब्द काढते.
बाहेर बाहेर आबाड होऊ नये.
हा पाणी पाहिजे,
आता थेंबच लागले होते आणि आबाड खूपच होऊ नये.
पाणी आवश्यक आहे, पण का आमचं खत टाकून आहे ना रासायनिक, चार पाच दिवस का आम्ही खत टाकलं.
बारीक बारीक चालू आहे खरं पाणी.
का तेवढ्या पाणी नाही चांगला रद रद पाणी पाहिजे, जोरच नाही यावर्षी पाण्याला का का लई आमच्या कपाशा वाढल्या. किती वेळ टिपलं आम्ही, मग गेला त्या टिपण्यासाठी.
बापा पाणीच नव्हता ना, ते कोंब येऊन राहिलं.
आता आहे थोडं
हम्म.
साधारण थोडंसं आता पडता, पण ते का होईन तू आता कणिक फणिक आता जे असेल ते.
हो, आता ते भिजवता. कणिक भिजवतो, पोळ्या बनवायच्या.
हो, तोपर्यंत आता शिजत्याला भाऊ बनवून हे आता बापूला भूक लावून आहे, जेवते मग बापू आता. हे भाजी शिजली का आता? आता भाजी शिजेपर्यंत थोडं थोडंसं तुम्हाला आता गावाकडलं आपलं सकाळचं कसं दिसते वातावरण दाखवतो, पाहून घ्या आता. हे मस्त हिरवळ झाली सभोवताली, जबरदस्त हिरवं कंच वातावरण झालं, डोळ्याला भावणारं. पाहून घ्या, इकडं जबरदस्त झाड आहे, पाहून घ्या जबरदस्त झाडं. असं असं आता आम्हाला आता कोट्याचं साहेबांना बनवा का म्हणते गोट्याला त्या तुरट्याचं बनवायचं आहे एक दिवस, तिथं लावायचं आहे. ताटवी खाली भेटलेच नाही आम्हाला, पैशाची जुळवा जुळव झालीच नाही, घेतलेच नाही ताटवे आम्ही. पाहू आता. आणि बकरी आमची रात्री अपरात निघते, रात्री अपरातली बाहेर निघते. आता जगला ते जीवन. आता मोठ शिजत्या तोपर्यंत पोळ्याची आता तयारी चालली. आता नीटे संपत्ती का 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 भाई येऊन जाऊन का का ब्लर येतं का का व्हिडिओ ब्लर तेव्हा का हल्ला का रायरा झाला का व्हिडिओ ब्लर होत आहे. बाबू बाबू का हो ना बाबू प्रॉब्लेम रायरा झाला का व्हिडिओ ब्लर येते ब्लर. का विवो फोनचा डाटा हॅक केला म्हणून हा फोन घेतला तर ह्या फोन काल काल फ्लॅश लाईट ॲटोमॅटिक चालू बंद चालू बंद चालू बंद चालू बंद कंटिन्यू चालू बंद, एका सेकंदामध्ये हजार वेळ होय का काका चालू बंद. जेव्हा मी रिबूट केला फोन तेव्हा जमलं. या फोन घेतला अमेरिकेतला पण काही फायदा नाही वाटत नाही, एक ना एक राहतेच. का आता आम आमचं कुटुंब बिलोग नावाचं चॅनल आहे आमचं मोठं व्हिडिओ, त्यालासुद्धा वाटत असेल असेल तुम्हाला मोठे व्हिडिओ पाहायचे असेल तर सबस्क्राईब करा. आता पोळ्याची तयारी चालली आहे आता भावा बहिणींनो. कसा दिसते का व्हिडिओ, एकही मेसेज नाही आला. मोठ्याची भाजी आहे आता चालू आहे मस्तपैकी. आता तुमच्याकडं कसं आहे भावा बहिणींनो, सांगा वातावरण आजचं. का आणलं
आमचा कसा दिसताय का व्हिडिओ सांगा.
सांगतच नाही एकही भाऊ बहीण सांगत नाही आमचा व्हिडिओ कसा दिसते, आम्हाला कळायचं कसं आमचा व्हिडिओ चांगला येत आहे का नाही. कारण तर हे तर आमच्या इकडं खोली बांधली ना, एक एका जणानं खोली बांधली, त्यामुळे या घरामध्ये नेटवर्कचा प्रॉब्लेम येत आहे सध्या आमच्या, म्हणून आम्ही सध्या व्हिडिओ काढत नाही होतो. आणि पुन्हा हे तर गोष्ट आहे पुन्हा, पण आमच्याकडे सध्या नेटवर्क कमी राहत आहे, म्हणजे सस्ता मी नेट मारतो सध्या, मागवाला नेट मारलं नाही. कबड्डी मारते कमतरता. आता शेतीला पैसा लावा का आपल्या यूट्यूबला पैसा लावा, म्हणून आम्ही काही ते मारलंच नाही मोठं नेट. त्यामुळे आता आम्ही काही धजावत नाही पुढं का व्हिडिओ लाईव्ह काढा बा, लाईव्ह व्हिडिओला नेट सारून टाकायचं आणि मग बसत पाहत आपले बाकीचे चॅनल आपल्याला चालवायचे राहते, तिथं आपल्याला व्हिडिओ टाकायला राहते, मग येते आपत, अशी भानगड आहे. मग याच्यात ते त्याच्या नेट घेऊन मग व्हिडिओ अपलोड करायला लागते. मग कोणत्या टाईमले होते व्हिडिओ, सध्या आपलं तसंच आहे. या हप्त्यामध्ये आपले व्हिडिओ कोणत्याही टाईमले आले, एक स्पेशल टाईम नाही झाला आपला, त्यामुळे आपले तिन्ही आपले तीन चारही चॅनल आपले खराब होणार सध्या, कारण तर एक टाईम आपला फिक्स नव्हता या हप्त्यात. तर सांगा कसं दिसते ते, का म्हणते मी बंगलोरचा राहते म्हणते अर्जुन गौरव, बंगलोर बंगलोरहून पाहता वाटते आपले व्हिडिओ. धन्यवाद जी आपले खूप खूप धन्यवाद. अश्विनी रागे रुगे नाही, हाय नमस्कार जी. चालू आहे आता आमची मस्तपैकी भाजी आता, हे बघा मटकीचं उसळ चालू आहे, कालवण उसळ, आणि तिकडं शिजत आहे तोपर्यंत तुम्ही तर आता पोळ्याची तयारी करताय.
कणिक भिजवत आहो.
बाहेर स्वयंपाक केला असता तर बाहेर थोडासा मुयाला मुयाला पाणी आहे आणि बाहेर व्हिडिओ काढायला लागलो आपण. कवा कोणाचा शब्द निघन येतात कोणता का, कारण तर आमच्या येटात सवय चांगली नाही, कोणताही शब्द कोणाला वापरू शकते, आम्हाला नाही वापरत, घरच्याच लोकांना वापरते, त्याच्याच घराच्या लोकांना वापरते, पण ते त्यामुळे आपलं चॅनल खराब होऊन जाते, यूट्यूबच्या नियमाविरुद्ध काम होऊन जाते, तसं चुकीचा अपशब्द निघाला असं. म्हणून आम्ही आता बाहेर व्हिडिओ काढायला भेटतो आम्ही, कारण तर लाईव्ह व्हिडिओ आहे, व्हिडिओ काटकूट नाही करता येत. हां असं लागेल तर काढतो, मोठे व्हिडिओ काढतो, असे स्पेशल काढतो, ते तर मग आपलं काय एडिट करू शकतो आपण, पण लाईव्ह आता बाहेर काढायला भ्यायला लागते. म्हणून आता ठरवून टाकलं
आमच्या खेड्यावर, आपल्या खेड्यावर आता चालतेच तसं ते.
आता आपण आता आपले व्हिडिओ यापुढं वावरात दाखवण्याचा प्रयत्न आहे आपला. आता ह्या या व्हिडिओला नेट कुठं खतम होते का काय झालं मग व्हिडिओ पाठवायला नेट काही राहत नाही का.
हो.
बापूच्या फोन करायला घ्यायला लागेल थोडंसं, नाही तर बापूचं त्याकडे आहे बापू नेट. बापू मग दुपारी घरी जात नाही, जाते मग शेळ्याकडे जाते, त्यामुळे नाव ना काम ठप्प. पाहू आता जसं होईल तसं. चालू आता मस्तपैकी आता भावा बहिणीनं आमचं भाजीची मटकीची भाजी
तुमचा झाला का चहा पाणी भावा बहिणीनो सांगा.
जबरदस्त. झाला का सांग सांगा तुमचा चहा पाणी. असं आहे खेड्यामध्ये कसं आहे लोक भावांनो, अकलाचा का अकल अकलाच्या कमतरता आहे ते, असं आहे ते. कोण का म्हणून लाईव्ह व्हिडिओ काढता काढता आणि केव्हा आपला चॅनल खराब होईल सांगता येत नाही, जपून जा लागते. अशी आता गोष्ट आहे. आता बापू वाट पाहत आहे केव्हा होते का स्वयंपाक म्हणून.
आहे.
हा
नेट आहे.
आहे तू नेट, पण तू तू बकऱ्या घेऊन जाते ना, तू तू घरी जात नाही ना तू.
बरोबर आहे ना?
अरे हो आता मग जास्त नाही मग नेट बघून का जेव्हा त्यांनी नेट नाही बापू.
सातशे एम बी.
हां आता मी काल कामच नाही केलं बरोबर. हां दिमाग मनच लागे नाही कोणता, तर सत्तर का चौऱ्याहत्तर एम बी आहे फक्त मग नेट रविवारचं.
सातशे
किती मग
सातशे किती?
हो एम बी हो का जी बी हो का हो सातशे एम बी आहे का मग?
एम बी.
एवढ्यानं काहीच नाही होत, तेवढ्या नेटनं काहीच नाही होत आपलं. बघ आता चालू आहे आता मस्त मोठी भाजी शिजते आता मस्त भाजी. खर्रा खाल्ला का म्हणते आपण? खरा खात नाही आयुष्यामध्ये भाऊ, खरा खात नाही आपण. आम्हाला कोणाची शौक नाही खरा खाचा. मग तिकडला भाऊ खाते, मी कोणीच खरा खात नाही. आमच्या गावातल्या बाया खरे खात लागते, माणसं खाते, पण आम्ही नाही खात खरा. सुमित्रा खात नाही, मी खात नाही, आपला बाबू खात नाही खरा. मला तसे कोणतेच शौक नाही आम्हाला. तसं आम्ही जास्त चहाच पेत नाही, खरं तर कधीच खात नाही आम्ही.
खऱ्याचा नाही आम्हाला, सुपारीचा नाही ना आम्हाला काचा शोक.
कदा कदाचित आमच्या याचा घरामध्ये कवरेज नाही, त्यामुळे कदाचित काचकेत होत असेल, तुम्हाला तसं ऐकू येत असेल चुकीचं. पण आम्ही काही खरा खात नाही, खरा खाल्लाही नाही. आम्हाला
आता आम्ही रानात जातो ना, लई बाया खरे खाते, पण आम्हाला त्या शोकच नाही आहे खऱ्या मर्याचा.
जमतच नाही आम्हाला.
राहिली तर सोपाचे दाणे खातो आम्ही.
आम्ही नसले शौक लावून घेत नाही जीवनामध्ये.
सोप खातो, नाही तर काही नाही.
जे जीवनाले हानिकारक आहे ते शौक आम्ही लावत नाही विनाकारण. आता तुम्ही खरे खात असाल तर तुम्हाला वाटते आता खरा खाल्ला का, विषय कोणता खरा खाल्ला का म्हणते तुम्ही. <laughs> काय खरा खाऊ.
आमच्या घरी खऱ्याचा दारूचा कोणताच शोक नाही आम्हाला.
जाऊ दे, सोडून दे तो विषय आपला, तो विषयच नाही आपला. तो आपले प्रेक्षक खराब होऊन जाते आपले पाहणारे बाकीचे. असे विषय आपण कमेंट उचलायचेच नाही अजिबात.
बनवते पोळ्या.
हा आता मटकीचं कालवण ठेसा आता आम्ही उसळ समजायचा, कारण आम्ही भरपूर बनवलं, लय दिवस झाले आम्ही आणलंच नाही हे, कारण तर आता भाजीपाला झाला महाग.
कालवण आमचं होत
मटकीत घ्यावं म्हणलं आपण, घेतली मटकी. कसे लय भाज्या होत्या एका किलोमध्ये. आज थोडंसं लय दिवस झाले भाजी नाही केली आम्ही ह्या आयुष्यामध्ये. आयुष्यात केली म्हणून किती किती दिवस झाले होते अंदाजे? हां हो,
पाच सहा महिने, सात आठ महिने झाले का काका अजिबात आम्ही आणलेच नाही का मग आणली.
पाच सहा महिने झाले का? जास्त झाले का
तर आता
आणली आता.
बनवली आता भाजी, बाजारात गेलते आम्ही, आणली
भाजीपाला भैया महाग आहे, हे महागाई हो का, महागाई वाढून गेली ना तिकडं.
भाजीपाल्यापेक्षा.
भलत्याच योजना काढते, दीड हजार देतो. कापसाला भाव द्या ना दीड हजार देण्यापेक्षा. तुम्ही दहा हजार दिले तर कोण्या कामाचे आहे महिना? हां, दहा हजार दिले तर परवडते म्हणा आम्हाला. शेती शेतीतले काही तेवढं निघत नाही. दहा हजार परवडते, काय नाही वाईट. शेतकऱ्याला पिकाले भाव राहत नाही ना, नसले योजना काढते, मतं भेटले पाहिजे म्हणते आम्हाला. असे काय म्हणा. प्रणय वेदांत, हॅलो काका काकू, धन्यवाद बापू, धन्यवाद. आता पोळी आता बनली आता एक, तोपर्यंत भाजी होते. बापू ताटकाळ बापू तोपर्यंत का बापू ताटकाळ आता होता शिस्त आहे आता, भाजी झालीच आहे आता.
बापू वाट पाहत आहे ना जेवायचा. बापू मग आता शेळ्या घेऊन जाते ना आता बापू थोड्याशा वेळाने. जेवण खावण झालं का बापू शेळ्या घेऊन जाते, रानामध्ये चरायला जाते. रानावनामध्ये झाली भाजी आमची. बघा आमचं मटकीचं उसळ काढून टाका ग, चमच्यानं काढून टाकू. थांबीस काढतो, तू कर पोळ्या. बघा आमचं उसळ कसं बनलं. रस्सा केल्यामुळे रस्सा भाजी आणि आता हे असं उसळ खायचं मस्तपैकी. आज लई दिवसाचं काम आपलं खाऊन घ्यायचं, चांगलं वाटते आम्हाला, आवडते. लय दिवस झाले म्हणलं पक्कच करू म्हणलं, भरपूर करू म्हणलं. चला आता म्हणते प्रणय वेदांत, तुमचे व्हिडिओ खूप छान असतात, मला खूप आवडतात, धन्यवाद. म्हणजे छान असतात, मला खूप आवडतात. तुम्ही दोन दोन कमेंट करू नका एका व्हिडिओमध्ये. हां, कदाचित चुकून झालं दुसरं सांगा तर ठीक आहे, एकच कमेंट अपेक्षित आहे. हां, कमेंट करा. एकाच प्रकारची कमेंट झाली तुमची, एकाच प्रकारची कमेंट आहे. लागला आता बापू जेवायला, आता जेवते आता बापू. थांब बापू, काढून देऊ बापू, गरम गरम आहे, झोमते आता, झोमलं हाताले. आ कडतं कडताय आता. सत्सेवा काय करताय? जेवण चालू आहे आमचं, स्वयंपाक चालू आहे आमचा. मटकीची भाजी उसळ केलं आम्ही मस्तपैकी, जबरदस्त कालवण लागते हे आम्हाला. आमचं आमच्या विदर विदर्भातल्या पद्धतीमध्ये बनवलं मस्तपैकी. आता बापू आता जेवते आता. कसं बनलं बापू?
गरम आहे बुवा, चवच लागत नाही. हो.
हां, गरम नाही.
गिरल्यानं झालं ना.
हां
गिरलं, गरम आहे खूप.
हां, गरम आहे ना, झोमते जिभले.
आत्ता बनवलं ना, गरम गरम आहे.
हम्म.
आम्हाला बोलवाय की नक्कीच या तुम्ही सर्वजण जेवायला भावा बहिणींनो.
मस्त आहे भाजी.
मस्त आहे ना?
हम्म.
मलाही मस्त आवडते भावा बहिणींनो उसळ हे. सुमित्राला आवडते, बापूला आवडते उसळ हे मस्तपैकी. असं आहे आता.
वळे आणले आम्ही. एक दिवस वळ्याची भाजी बनवायची आहे आम्हाला. काल आम्ही केली होती वळ्याची भाजी. कोणत्या वळ्या होत्या? सोयाबीन वड्या. मस्त बनवली काल आम्ही वड्याची भाजी. असं आहे. विनीता डिसूझा, अरे भैया आराम से खाना खाना लो, खा लो, थाली में निकाल कर खाओ. का म्हणते? कढई में निकाल कर खाताय. <laughs> कढईतून निकालून काढून खाताय म्हणते कढईतून. ताईचं बरोबर आहे ना. बापू बसला जेवायला आता. काढून ठेव म्हणताय इकडं. बरोबर आहे ना ताईचं. रोज काढून ठेवते आता. चालू आहे आमचं लाईव्ह आता. पटकन आता हे आपलं लावलं आता पटकन काढूनच ठेवतो आम्ही नेहमीच. बापू शाळेला जाऊया चल, सतसेवा म्हणते. शाळेला जाऊया चल म्हणताय. <laughs> आता अशा पद्धतीमध्ये भावा बहिणींनो आमचं उसळ बनलं आता.
तुम्हाला कोणा कोणाला आवडते सांगा भावा बहिणीनं.
आमचं आता उसळ बनला भावा बहिणीनं, कारण तर आम आमचं हे नेट संपून जाते.
मोठं कालवण.
आम्हाला बाकीचे व्हिडिओ पाठवायचे राहते. भरपूर नेट नाही आमच्याकडे सध्या. व्हिडिओ येतच थांबवतो. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. नमस्कार.